आम्ही चाललोय दर्शनाला.
हाय.
तुम्हाला थंडी भरली, आजारी पडलो मी, सर्दी झाली.
आम्ही निघालो मंदिराकडे आता.
बघू शकता.
माझी चप्पल एक कुठे गेली?
मी घरूनच चप्पल घेऊन आलतो, बॅगेन भरून.
आई का माझी एक चप्पल
बाबू शूज घाल ना, पण बाहेर आहे ना होतं.
कहा गई?
तुझ्या बूट घेऊन त्याच्या.
काय माहित. तुम्ही कुठे गेलत का?
नाही, त्याच्या खाली ग बघ.
काय चल बंद कर. गाई आता ही टिक्का लावायला आले.
आज आहे ना रे जत्रा. बाई चला.
गाय टिक्का बघा माझा.
ए दर्शन.
अरे आता काय चाललंय?
तुला जय सांगतो बघ काय जय बघ काय सांगतो.
हो ना, ते तिला आणतोय तिला लावील ती सुकल्या.
ते ऋतूच्या लावला का तिला? जत्रेला उड्या मारायला चाललंय तो.
गाई
लाल लाल कुंकू दे. आम्ही इकडे आलोय.
बघू शकता सर्वांची टिकली.
ए आम्ही पण.
ए पप्पा आहे ना.
गाय आता आम्ही डायरेक्ट दर्शनाला चालल्या, भेटू मग तिथे.
हो काय आम्हाला
हाय. <laughs> आम्ही आता दर्शन
दर्शनाला सांगितलं होता.
ए पैसे दिले का?
हाय.
आता मी चपली काढता मंदिरात जाण्यासाठी. असा चपली माझ्या घरून घेऊन आलो मी.
ए
हा
दादा एक खाली पडला बघा.
एक माझा.
हा माझं पण थांब ना, अंगांना नका लावू दी पोर. ए रुद्राचा गाडा.
रुद्र चाललो आम्ही आतमध्ये. कुठून जायचंय? इथून ना? नाही, इथूनच. त्यांना येऊ दे, आपण इथे थांबू. चला
मंदिर दाखव ना.
मंदिरासोबत आपण पण. हे बघ, आपण आलो म्हणून लाईट लावली. आलोय आतमध्ये आम्ही.
काय दर्शन हो.
बाबा यायचं तर
हाय गाय.
हे फोटो काढतात मी लागल्यान आलेलो आहे आम्ही. आमचा आता आम्ही बसलेलो आहे, बघू शकता तुम्ही. गाला नाचत. हे आमचा फोटोग्राफर. हे आम्ही आलेलो आहे बाजारात मंदिराच्या. बघू शकता अख्खा देवपूजेचा सामान आहे.
इकडं पुस्तक आहे.
ज्याला पुस्तकाची आवड आहे त्यावेळी इथं यावे. त्या मंदिरात आलेलो आहे दुसऱ्या. आता आम्ही आता फोटो काढायला चाललोय. बघू शकता तुम्ही. सोम आहे माझ्यासोबत, अख्खी फॅमिली आहे.
इकडे गाडी, इकडे गाडी आहे, दाखव ना.
गेली आता.
इथं शिवाजी महाराज आहेत.
महाराजांचा चित्रण आहे.
इकडे घोड एक दोन तीन काहीतरी आहे.
तीस फुटाची स्वामीची मूर्ती आहे.
ए घे दक्षू, हे घे. ए सोमी इकडे.
मी मंदिरातून बाहेर निघले, फोटो काढून झालेले आहे. तर आता आम्ही डायरेक्ट वडापाव घ्यायला चालल्या. तो पार्सल घेऊ आम्ही घरा खाऊ.
आणि मी मी मी
बोला काहीतरी.
हाय, आम्ही चाललो आता नाश्ता करायला.
यांचा I B S चालू आहे, मी तरी बोलता.
झाला, खरेदी झाली आता आणि अं, चहा बी घेतलेला आहे आणि <laughs> मूर्ती पण घेतली. ए त्याला मदत करजा ग, मदत करजा.
दुकानावर आलेलो आहे,
शी बाबा, बघला ना असं वाईट वाटतं मला.
दुकानावर आलेलो आहे. इथे ऍक्सिडेंट झाले जरासं, सायकल तोड पाडले, गेले गेले हेल्प करायला.
दिलाय ना भाऊ.
मागत पोलिसाने बारीक पोरं मस्ती करतात म्हणून त्याला हाणले.
ऍपल खाण्यावर
वडापावच्या दुकानावर आले.
दाद्या म्हणा मुलाला द्यायचं.
एक पायावर सायकल चालवता.
बोला काहीतरी.
हा, आता वडापाव खायला आला आम्ही.
गेला.
छान छान वडापाव आजी ते.
ए बाबू थांब ना, थांब एक मिनिट.
मम्मी चालले पैसे द्यायला. इंजर्ड येतो. त्या ऍक्सिडेंट बघून माझी मा मामी इमोशनल झाली. तुम्ही बघू शकता, तोंड बघा, डोळ्यान भरले. मन करायला लागतं.
ए फोटो घे ना माझा.
अरे डोळ्यान पाणी भरले.
यांचा फोटो काढायचा जीव चालले.
तू काय काय आणलाय?
वेगळं काय खायचं ते ना आवडतं, काय करणार?
मग तुम्ही द्या ना तुम्ही.
मी जाणतं ते घेत.
मस्त झणझणीत वडापाव खायचा आहे.
हा, आणि पाच वडे पार्सल पार्सल.
जेव्हा पण यायचं असेल तेव्हा आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही नेतो तुम्हाला. त्याच्यासोबत आम्ही पण नेता.
होय.
काय
तू ये इथंच.
अगोदरचे ना? ओके चालेल.
आ कोण then fight आता हे घे.
मम्मीने पैसे दिले ना अगोदरचे उधारी, आता नवीन देईल.
चल घे ते आता. काय घ्यायचं ना
शंभर रुपये दिले ना मला. बघा बघा काय, शंभर रुपये दिले. मी बघा बारीक मुलगी. आता घरी येऊन जा नाश्ता करायचा. उघड उघड, तांबे उघडता. अलगत अलगत चढ, चल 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 वरती चल. असा असा असा.
चलो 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 ऊपर चलो, चल वरती.
आता नाश्ता करायचा. पप्पा आले काय? बुट इथंच आहेत.
नाही.
चला घरी.
चढता चढता ते डोके आपण.
मैं लॉक लागले.
आला म्हणे आला.
आता घरी आलेलो आहे, तुम्ही बघू शकता आता बसल्या.
बाहेर बाहेर बाहेर.
आता हे वडापाव खातात.
आपला अपमान करून घ्या आता.
अब- अपमान केला तर रडत राहा द्यायची येते.
हे वडापाव दाखवा,
ए, रडलाय कोण?
मग
वडापाव दाखवा.
त्याच्यासाठी कोण रडलाय?
आपण काय आता आपण काय करू त्याला?
पाणी आला डोळ्यातून पण काय
काय
रडत होती.
खायला आलं तरी इमोशनल बाते करतात.
मग रडत होती ना रे.
दाखवला. आता बोल, बोल का रे. ये वडापाव खायला बोल, या वडापाव खायला, वडापाव खायला या बोल आता.
मागवला परवडला, अपमान केला नाही परवडला.
अरे अरे वडापाव खायला ये बोल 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 बोल.
वडापाव खायला या.
बोल ना, इकडून समोरून बोल ना.
मिरची.
द्या ना मला इथं चटणी द्या थोडीशी याच्यावर.
नुसत्या मिरच्या खाया जा.
हे बघा मिरची.
जरा घे.
यो वडा ए क्रिश, हाय, या वडापाव खायला.
काय देतो? काय जाऊ मिरची दे.
सोम दाखव तुझा वडापाव.
हम तो वडापाव खाएंगे.
ताजा ताजा वडापाव.
ए, तू कधी खाशील मग?
मी खाता निवांत.